हो, अयोध्याला जातोय आम्ही, पण आम्ही हे स्वप्न सुद्धा पाहिलं नाही होतं, पण स्वप्नामध्ये आम्ही खरोखर जातोय, कारण घडतंय ते आम्हाला अयोध्या. इथे जिंदगीमध्ये आम्ही काही अयोध्या पाहिलं नसता.
कोणामुळे तुम्हाला आता हे
ईश्वर आप्पाकडूनच जातोय आम्ही, त्यांची पुण्य खाली आम्ही जातोय.
कसं वाटतं?
फ्री फ्री वाटतंय, मस्त, एकदम छान वाटतंय.
आनंद वाटतोय? रामाचं दर्शन.
मग रामाच्या दर्शनासाठी जातोय आम्ही. जय श्रीराम.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील यात्रेकरू हे जळगाव स्टेशनवरून अयोध्येकडे रवाना झाले. Pachora भडगाव मतदारसंघातून तब्बल शंभर जणांना या योजनेचा लाभ मिळाला असून आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या माध्यमातून या जळगाव रेल्वे स्थानकापर्यंत जाण्यासाठी भडगाव आणि पाचोऱ्यावरून स्वतंत्र बसची व्यवस्था करण्यात आली होती. जळगाव रेल्वे स्थानकावर पोहोचल्यानंतर या भाविकांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. उत्तम व्यवस्था पाहून या भाविकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेसह आमदार किशोर पाटील यांचे आभार मानले. आमना आप्पामुळे आमले रामन दर्शन घडी रायनं मनी शेवटली इच्छा होती राम दर्शननी लेवानी, मना किशोर आप्पानी इच्छा पुरी करी, देवपण तेन्या सर्व इच्छा पुऱ्या करी असा आशीर्वाद यावेळी अयोध्येला जाणाऱ्या भाविकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेसह Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांना देत आभार मानले आहेत. शासन निर्णय चौदा जुलै दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये भारतीय एकूण त्र्याहत्तर तर महाराष्ट्रातील एकूण सहासष्ट तीर्थस्थळांचा समावेश आहे. या योजनेसाठी जळगाव जिल्ह्यातील एकूण एक हजार उद्दिष्ट होते. सदर योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यासाठी श्रीराम मंदिर अयोध्या हे स्थळ निश्चित करण्यात आले आहे. सदर योजनेसाठी जिल्ह्यातून एकूण अकराशे सत्याहत्तर अर्ज प्राप्त झाले होते. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली असून या समितीने एकूण आठशे लाभार्थींची या योजनेसाठी लॉटरी पद्धतीने निवड केली आहे. श्रीराम मंदिर अयोध्या येथे जाण्यासाठी I R C T C यांच्या संमतीने रेल्वे प्रवासाचे नियोजन करण्यात आलेले आहे. जळगाव रेल्वे स्थानकापासून या प्रवासाला सुरुवात झाली असून येणाऱ्या यात्रेकरूंचे जळगाव रेल्वे स्थानकावर मोठ्या जल्लोषात स्वागत करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून आरती ओवाळून त्यांचे स्वागत करण्यात आले.
तसेच जळगाव रेल्वे स्थानकावर भगवान श्रीरामांचा जिवंत देखावा देखील तयार करत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दोन दिवस अयोध्या येथे थांबून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जळगाव येथे यात्रेचे परतीचे आगमन होणार आहे. आमची बऱ्याच दिवसांपासून अयोध्येला जाऊन भगवान श्रीरामांचे दर्शन घेण्याची इच्छा होते, मात्र अनेक अडचणींमुळे हे शक्य झाले नाही. आज खरंच आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. आज आमचा अयोध्येला जाण्याचा स्वप्न मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून पूर्ण होत आहे, अशी भावना यात्रेकरूंनी यावेळी व्यक्त केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आमची सर्व्हिस सोय केलेली आहे प्रवाशांची आणि आम्हाला देवाचं दर्शन झालं पाहिजे ही आमची मना उत्सुक आशा आहे आणि ते व्हायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी आमच्या आशा पूर्ण केल्या. आणि आम्ही चाललो अयोध्येला रामाचं दर्शन घेण्यासाठी आणि रेल्वेने चाललो आहे. आम्हाला एसीची गाडी मिळाली आहे. पुन्हा आमची सर्व्हिस सोय, खाण्यापिण्याची सोय झालेली आहे
आनंद.
आणि आणि आमच्या मनाला सुद्धा आनंद वाटतोय की आम्हाला राम मिळेल म्हणून आणि तिकडनं आम्ही आनंदाने घरी यावं अशी मुख्यमंत्र्यांना आशा आहे.
अयोध्याला जायचं.
हा, आजी काय सांगणार तुम्ही ते, अं, मुख्यमंत्र्यांच्या अं, तीर्थयात्रा योजनेमधून तुम्ही अयोध्येला चाललेला आहे.
हो, अयोध्याला जातोय आम्ही, पण आम्ही हे स्वप्न सुद्धा पाहिलं नाही होतं, पण स्वप्नामध्ये आम्ही खरोखर जातोय, कारण घडतंय ते आम्हाला अयोध्या.
हा.
इथे जिंदगीमध्ये आम्ही काही अयोध्या पाहिलं नसता.
कोणामुळे तुम्हाला आता हे वाटतंय?
एवढं किशोर आप्पाकडूनच जातोय आम्ही, त्यांची पुण्य खाली आम्ही जातोय.
कसं वाटतं एसी गाडी?
फ्री फ्री वाटतंय, मस्त एकदम छान वाटतंय.
आनंद वाटतोय रामाच्या दर्शनाचं?
मग रामाच्या दर्शनासाठी जातोय आम्ही. जय श्रीराम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.